Brought to you by Tecno Camon 30 series.
अवघ्या देशाचं लक्ष लागून राहिलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघाचं मैदान अखेर कोण मारणार याचा निकाल जो आहे तो अवघ्या 3-4 दिवसांवर येऊन ठेवलेला आहे. आणि या विषयावर बोलण्यासाठी काही पत्रकार आहेत बारामतीमधले. काय सांगाल की बारामतीमध्ये एकूणच जी लढत झाली पवार विरुद्ध पवार, ही पवार विरुद्ध पवार निवडणूक नाही असं देखील म्हटलं जात होतं. तुम्हाला काय वाटतंय, कोण बाजी मारणार?
नाही, आपण म्हणताय तसं पवार विरुद्ध पवारच ही निवडणूक होते, कारण उमेदवार जरी खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत असली तरी अप्रत्यक्षरित्या ही जी निवडणूक आहे ते ज्येष्ठ नेते शरद पवार विरुद्ध उपमुख्यमंत्री अजित पवार अशीच ठरवून लोकांनी त्या दृष्टीनं आपापल्या पद्धतीनं आपल्या उमेदवारांना त्यांनी मतदान केलं. वास्तविक पाहता या निवडणुकीमध्ये प्रत्येक विधानसभा जे इंदापूर, बारामती, दौंड, पुरंदर, भोर, वेल्हा, मुळशी आणि हवेली, हे हवेलीचा काही भाग, तर यामध्ये जे महत्वाचं प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील मतदार निर्णायक ठरणार हेही देखील तेवढंच महत्वाचं आहे. वास्तविक पाहता खडकवासला जो मतदारसंघ आहे तो भाजपच्या प्राबल्याखाली येतोय. बऱ्याच ठिकाणी बोललं जात, बऱ्याच वेळेस असं बोललं जातं की खडकवासल्यावरतीच ह्या लोकसभा निवडणुकीचं जो निकाल आहे तो अवलंबून राहणार आहे. पण मला तर वाटतं प्रत्येक विधानसभा मतदारसंघ हा या लोकसभा निवडणुकीमध्ये निर्णायक ठरणार आहे. ज्या इंदापूर असू द्या किंवा दौंड असू द्या, इंदापूरमध्ये राष्ट्रवादीचं प्राबल्य आहे, त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदार आहेत, त्या ठिकाणी त्यांचेच विरोधक असलेले भाजपचे ज्येष्ठ नेते माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील या दोघांनी ह्याचं राष्ट्रवादीचं काम केलेलं आहे आणि महायुतीचा धर्म त्यांनी त्या ठिकाणी पाळलेला आहे. बारामतीमध्ये काय उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं प्राबल्य असलं तरी बारामतीमध्ये संपूर्ण पवार कुटुंबीय एका बाजूला आणि अजितदादा एका बाजूला, महायुतीने या ठिकाणी ताकद लावली. परंतु वास्तविक पाहता शरद पवार यांनी जे आपले हुकमी अस्त्र आहेत, म्हणजे जे जुने शिलेदार आहेत त्यांना बोलावून त्या ठिकाणी सक्रिय केलं, हे जे वातावरण आहे हे कुणालाही दिसलं नाही. वास्तविक पाहता राष्ट्रवादीच्या प्राबल्याखाली, अजितदादांच्या प्राबल्याखाली असणाऱ्या सहकारी संस्थांवरती, सहकारी संस्था ह्या बारामती तालुक्यामध्ये भरपूर आहेत, तर त्याचे जे पदाधिकारी आहेत ते पूर्णपणे राष्ट्रवादी अजितदादाच्या बाजूने उभे होते. त्यांनी सुरुवातीपासून पूर्ण ताकदीने प्रचार केला. दौंडमध्ये भाजपचे राहुल कुल त्यांनी देखील महायुतीचा धर्म पाळला, त्यांनी देखील निष्ठेनं काम केलं. त्याचबरोबर त्यांचेच विरोधक असलेले रमेश थोरात त्यांनी देखील राष्ट्रवादीचं निष्ठेनं काम केलं. इतर पुरंदरमध्ये जे आहेत, पुरंदरमध्ये संजय जगताप आमदार आहेत, तर त्यांनी आघाडीचा धर्म पाळून त्यांनी शरद पवार गटाचं सुप्रिया सुळेंसाठी काम केलं. शिवतारेंनी मात्र, विजय शिवतारेंनी मात्र त्या ठिकाणी आघाडीचा धर्म पाळला. सुरुवातीला नाराज होते, त्यांची नाराजी दूर करण्यात अजित पवार यशस्वी ठरले. त्यामध्ये एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मध्यस्थी महत्वाची ठरली. त्यानंतर तुम्ही भोरमध्ये मात्र सगळ्यात महत्वाचं म्हणजे भोरमध्ये काहीतरी गडबड होईल असं वाटलं होतं. त्या ठिकाणी संग्राम थोपटेंना फोडण्याचा प्रयत्न सुद्धा महायुतीकडून झाला, भाजपकडून झाला, राष्ट्रवादीकडून झाला, परंतु संग्राम थोपटे यांनी बाकी महायुतीच्या दबावाला किंवा महायुतीच्या कुठल्याही आमिषाला बळी न पडता त्यांनी आघाडीचा धर्म पाळला. वास्तविक पाहता अनंतराव थोपटे आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांचं पहिलं विळा भोपळ्याचं म्हणजे राजकीय वैर होतं, पण ते वैर काय ह्या निवडणुकीमध्ये जाणवलं नाही, कारण संग्राम थोपटेंनी पूर्ण निष्ठेने सुप्रिया सुळे यांचं काम केलं. खडकवासला मतदारसंघ जो आहे तो पूर्ण भाजपच्या प्राबल्याखाली, त्या ठिकाणी आमदार भीमराव तापकीर होते, त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी सुद्धा प्रयत्न केले, त्यांनी ताकद लावली राष्ट्रवादीच्या बाजूने, अजितदादाच्या बाजूने. पण दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील मोठ्या प्रमाणावर ताकद लावली. दरम्यान 2019 मध्ये ज्यावेळेस ज्या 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 मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांना कमी मताधिक्य मिळालं होतं, 2014 मध्ये ज्या ठिकाणी त्यांना कमी मताधिक्य मिळालं होतं, खडकवासला असेल, तुमचा दौंड असेल किंवा अन्य काही मतदारसंघ काही भाग आहे, तर त्या ठिकाणी सुप्रिया सुळेंनी सुरुवातीपासून जनसंपर्क मोठा ठेवला, तर त्याचा फायदा त्यांना त्या ठिकाणी होऊ शकतो.
याच्यातून सगळं तुम्ही गणित सांगितलेलं, कोणी कोणाचं काम सांगितलं, नेमकं 4 तारखेला चित्र काय असणार आहे?
4 तारखेला चित्र असेल तर अद्याप स्पष्ट नाही, कारण मी तुम्हाला सांगतो, कारण निवडणूक झाल्यानंतर 10 लोकांना भेटल्यानंतर 7 लोक जे आहेत ते तुतारी येणार अशी चर्चा करतात. मात्र त्या ठिकाणी एक लक्षात घ्या तुम्ही, महायुतीनं विशेषतः भाजपने जे आपला भाजपचा दावा असा आहे की 2019 मध्ये जे 5.5 लाख मतं आहेत ते भाजपचे आहेत, त्या दृष्टीने त्यांनी ती मतं आपल्याकडेच राहावी ह्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केला. वास्तविक पाहता भाजपचा जरी हा दावा असला तरी त्याच्यामध्ये पवार विरोधी म्हणून ते त्यामध्ये मताधिक्य मतदान मोठ्या प्रमाणावरती होतं, परंतु आता दोन्ही पवारांमध्येच ही लढत झाल्यामुळे हे नक्की पारडं कुणाच्या बाजूने झुकतंय हे मात्र नक्की सांगता येणार नाही. कारण आजही तुम्हाला सांगतो, जरी तुतारीची चर्चा ग्रामीण भागामध्ये असली तरी सुप्त जी रणनीती, मी लाट म्हणत नाही, सुप्त जी रणनीती आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ती रणनीती त्यांनी जी ताकद लावलेली आहे ती ताकद दुर्लक्षित करून चालणार नाही. जरी तुतारीची चर्चा असली तरी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जी लावलेली ताकद आहे ती ताकद सुद्धा तेवढी तोडीस तोड आहे. शरद पवार यांच्या दृष्टीनं, ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या दृष्टीनं सहानुभूतीची लाट या ठिकाणी पाहायला मिळाली. विकासाच्या मुद्द्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार हे ठाम राहिले, परंतु शेवटच्या क्षणी मात्र निवडणूक सहानुभूतीकडे वळाली हे तेवढंच मानावं लागलं. आणि दरम्यान सुरुवातीला जो नमो रोजगार मेळावा झाला होता त्यामध्ये ज्या नमो युवकांमधून जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला त्याच ठिकाणी शरद पवारांनी बऱ्यापैकी आपलं स्थान मतदारांमध्ये मजबूत केलं, हे असं आवर्जून सांगावं वाटतं.
निश्चितपणे मतदारांमध्ये आपलं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही काय सांगाल? आता सांगितलं त्यांनी की निवडणूक जी आहे ती विकासाच्या मुद्द्यावर झाली आणि दुसरीकडे सहानुभूतीच्या मुद्द्यावर झाली. कोणाचं पारडं जड वाटतंय तुम्हाला? बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 4 तारखेला काय चित्र असेल?
4 तारखेला साधारण असं चित्र असेल की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भावनिक आणि विकास या दोन मुद्द्यांवर ही निवडणूक लढवली गेली. पण ग्रामीण भागामध्ये जर आपण साधारणपणे बघितला तर कल हा सुप्रिया सुळेंच्या बाजूने म्हणजेच तुतारीच्या बाजूने जास्त दिसला आणि शहरी भागामध्ये जो आहे तो जास्त करून अजितदादांच्या बाजूने झुकलेला जास्त दिसतो. कारण अजितदादांकडे बहुतेक सहकारी संस्था आहेत, त्या सहकारी संस्थांवर अजितदादांची चांगली पकड आहे आणि त्या संस्थांच्या माध्यमातून अजितदादांना सुद्धा यातून बऱ्यापैकी चांगलं लीड मिळेल असं दिसतंय एकंदरीत.
दुसरीकडे जर पाहिलं, सहकारी संस्थांचा तुम्ही आता उल्लेख केला, सहकारी संस्थांमध्ये जे काम करतात ते पदाधिकारी, त्या पदाधिकाऱ्यांवरती जास्तीचा रोष आहे लोकांचा, त्यामुळे सर्वसामान्य लोकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली अशी देखील चर्चा आहे. आणि ज्या पदाधिकाऱ्यांचा आता तुम्ही उल्लेख केलात त्या पदाधिकाऱ्यांच्या जीवावर अजितदादांनी निवडणूक लढवली, मात्र त्यांच्याबद्दल असलेला रोष या मतपेटीतून व्यक्त होईल असं वाटतंय का?
होईल ना, कारण अजितदादांनी ज्यांना ज्यांना चांगले चांगले पद दिलेले आहेत त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी, पक्षाच्या कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे त्यांच्या त्यांच्या परीनं आणि ह्याचा सगळ्याच मतदानावर चांगला परिणाम झालेला दिसतो. मतदानाचा टक्का थोड्याफार प्रमाणात जरी कमी झालेला असला तरी साधारणपणे मताचं हे बऱ्यापैकी मतदान झालेले आहे. फार काही फरक नाहीये, मागच्या इलेक्शनच्या तुलनेमध्ये 4-5% फक्त फरक जाणवतो.
तुम्हाला काय वाटतंय बारामतीमध्ये नेमकं काय चित्र असेल? अजितदादांनी एवढा विकास केलाय असं सांगितलं जातंय, त्याच तुलनेत आता बारामती विधानसभा सोडून बाकीच्या तालुक्यांमधली काय स्थिती असणार आहे? बाकीच्या तालुक्यांमधलं तुमचं गणित काय सांगतंय? अजितदादांचं पारडं जड असणार का सुप्रियाताईंची त्या भागात मोठी पकड आहे, तिकडं सुप्रियाताई विनर ठरतील?
तर कसं आहे, विकासाचा मुद्दा म्हटलं तर बारामतीत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी जो विकास केलाय त्या विकासाच्या ह्याच्यावर लोक आता सध्या म्हणतात की दादाच्या पाठीशी आम्ही राहू. म्हणजे एक बारामती तालुकाच म्हणजे बारामती लोकसभा नाहीये, जसं इंदापूर तालुका आहे, भोर आहे, वेल्हा आहे, म्हणजे हे जे तालुके आहेत खडकवासला, ह्या ठिकाणी विकास महत्वाचा आहे. जसा ते तिथले लोक अजूनही म्हणतात की ज्याप्रमाणे बारामतीचा विकास झाला त्याप्रमाणे आमचा होईल का? म्हणजे उदाहरण घ्यायचं म्हटलं तर दौंडचा जे मोहरीचा प्रश्न होता, दौंड मोहरी प्रश्न होता, तो कित्येक दिवस प्रलंबित आहे. म्हणजे अजित पवारांचं एक उपमुख्यमंत्री त्या नात्याने तिथं जाऊन त्यांना दिलासा किंवा त्यांचं कर्तव्य होतं की काय नाही मी केंद्राकडनं हे करेल ते करेल, परंतु काय नाही, सुप्रियाताई सुळे तिथं येतात, रेल्वे मंत्र्यांना भेटतात, तिथनं निधी गोळा करतात. आणि जर आपण दौंडचा जर विचार केला तर दौंडच्या ठिकाणी जर धार्मिक त्याच्यावर जर मतदान झालं असेल तर त्या ठिकाणी बौद्ध समाज, मुस्लिम समाज आणि ख्रिश्चन समाज हा तीन समाज खूप मोठ्या संख्येने आहे. ह्या ठिकाणी जर धार्मिक त्याच्या ह्याच्यावर मतदान जर झालं तर मला तर वाटतं ते पूर्णपणे तुतारीला झालं असेल. आणि ग्रामीण भागात टोटली लोकांनी जे दादांकडे जे पदाधिकारी आहेत त्यांचं कुणाचंही ऐकलेलं नाही. त्यांनी पत्रक जरी हातात दिलं ते म्हणायचे तुम्ही काय आम्हाला काय सांगू नका, आम्ही आमचा निर्णय आम्ही मतपेटीतनं देऊ. म्हणजे अशा प्रकारे त्यांनी मतदान केलेलं आहे लोकांनी.
तुम्ही आता उल्लेख केलात की दौंडच्या मोरीचा प्रश्न, रेल्वे मोरीचा प्रश्न, की असे अनेक प्रश्न आहेत जे अजितदादा आता जाहीर सभांमधून सांगतायत की गेल्या 15 वर्षात खासदारांनी कोणतंही काम केलेलं नाही आणि जर खासदार आपल्या विचाराचा आला तर केंद्र सरकारकडून जास्तीचा निधी आणता येईल. हे या म्हणण्याला तुम्ही कितपत सहमत आहात?
कसं आहे, निधी हा केंद्र, राज्य आणि केंद्र ह्यांना निधी त्या त्या तालुक्यांना त्या त्या जिल्ह्याला द्यावाच लागतो. तो तिथल्या आमदारांनी कसा त्याचा उपयोग विनियोग करायचा त्या निधीचा तो त्यांच्या हातात असतो खरा. म्हणजे निधी देणार नाही, त्या निधी त्या ठिकाणी करणार नाही. मग तुम्हाला जे निवडून दिलेलं आहे त्या निधी त्यासाठी भांडलं पाहिजे. केंद्रात ज्याप्रमाणे सुप्रिया सुळे आज काय काय नाही ह्यासाठी कुठल्याही मुद्द्यासाठी भांडतात किंवा हा निधी का देत नाही, हा म्हणजे आज त्यांनी एक लिस्ट म्हणजे जाहीर केलेली की एक 150 कामांची लिस्ट त्यांनी एक पत्रक छापून त्यांनी सांगितलं की मी हे कामं केली. मग अजित पवार कोणत्याही म्हणतात की हा निधी मी आणला, हा ही आणला. ज्यावेळेस तुम्ही एकत्र होता त्यावेळेस तुम्ही एक निधी आणला आणि ज्यावेळेस तुम्ही वेगळं झाला तर निधी वेगळा झाला. मग निधी येताना एकत्र आला, तुम्ही वेगळा निधी झाला आला कसा, हा मुद्दा सगळ्या नागरिकांसमोर कसं मांडता मग? आणि आता कसं आहे, जसं जसं निवडणूक यायला लागली तसे ह्यांचे कार्यकर्ते व्यक्त व्हायला लागले, का ना बाबा तो तरीच येईल, म्हणजे ह्यांचेच कार्यकर्ते म्हणायला लागले. का म्हणायला लागले? कारण ह्यांना कळायला लागले की बूथवर त्यांना कळणार आहे की किती मतदान त्या तिथल्या पदाधिकाऱ्यांनी नगरसेवकांनी करून घेतले.
तुमचं काय मत आहे, बारामतीत ज्या पद्धतीनं हे सगळे राजकीय समीकरण बदललेत, किंबहुना अजितदादांनी ज्यावेळेस भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला तेव्हापासूनची गणितं आणि त्याच्या पूर्वीची गणितं कसं बघता?
एक दोन गोष्टी फार दादा महत्वाच्या आहेत की आपण असं म्हणतोय की बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक, आतापर्यंत बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही बारामती तालुक्याला जोडली जाते, परंतु पहिल्यांदा बारामती लोकसभेची निवडणूक आता पुणे ठरवते. म्हणजे निवडणूक बारामतीची आणि जो निर्णय आहे तो पुणेकर ठरवणार. म्हणजे गंमत बघा, खडकवासला, हिंजवडी, मुळशी, बोरवेल्ल्याचा शहरी भाग, हवेली किंवा हे धनकवडी, कात्रज हा जो भाग आहे ना, वारजे वगैरे धायरी, तर हा सगळा भाग निम्मा आहे.
आणि निम्मा मतदार हा बाकीच्या ग्रामीण भागात आहे की जो बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर, भोर या 5 तालुक्यामध्ये विभागलेला आहे. हे जर बघितलं तर निम्म मतदान इकडे, निम्म मतदान तिकडे, म्हणजे हा एक भाग. आणि आणखी एक भागाकडे अजूनही सगळ्यांचं दुर्लक्ष होत आहे. पहिली निवडणूक आहे 2014 असेल, 19 असेल, 2009 ची घ्या, या सगळ्या निवडणुकामध्ये पहिल्यांदा नेत्यांना जमिनीवर आणलं ह्या निवडणुकीला. आजपर्यंत बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अशी असायची की प्रत्येक तालुक्यामध्ये एक सभा आणि त्यानंतर थेट सांगता सभा. ह्या वेळेस पहिल्यांदा 60-60 सभा का घ्याव्या लागल्या? ह्या निवडणुकीमध्ये कोणती लाट नव्हती, त्यामुळं नेते सुद्धा एकदम संभ्रमात होते की नक्की जनता कोणत्या बाजूने, आणि जनतेचा कोणालाही रिस्पॉन्स नव्हता. ठीक आहे, आम्ही काय करायचं ते आम्ही ठरवू. एकंदरीत राज्यातले काही फॅक्टर आहेत ते फार महत्वाचे इथं कारणीभूत झाले. त्यामध्ये एक फॅक्टर आहे राजकारणातील फोडाफोडी लोकांना आवडली नाही, राजकारणातील पक्षफोडी जशी आवडली नाही तरच इथलं राजकारणी लोकांना अस्वस्थ करून गेलं, एक भाग. दुसरा भाग म्हणजे कुठेतरी गुजरात आणि महाराष्ट्राची सातत्याने तुलना केली गेली, तेही लोकांमध्ये बिंबलं गेलं. 400 पारचा नारा देऊन संविधान बदललं जाते म्हणून जे नॅरेटिव्ह सेट केलं गेलं तर त्याचा जो विरोधकांनी नॅरेटिव्ह सेट केलं तर ते मात्र क्लिअर कट लोकांपर्यंत पोहोचलं. त्यामुळं बहुसंख्य मागासवर्गीय समाज आहे तो विरोधात गेलाय. तिसरी गोष्ट आहे की सातत्यानं मुस्लिम विरोधी वक्तव्य केली गेली आणि मुस्लिम विरोधी वक्तव्य कधी वेगळी वेगळी केली, परंतु त्याचा परिणाम असा झाला की मुस्लिमांमध्ये एक वेगळा संदेश यावेळेस गेला. 2009ला पण त्यांनी मतदान केलं होतं, 2014ला पण भाजपला मतदान केलं होतं, पण यावेळची परिस्थिती वेगळी. ह्या सगळ्या फॅक्टरचा जर म्हणजे विचार केला ना तर यावेळची निवडणूक पूर्ण वेगळी होती असं म्हणावं लागेल. आणि ग्रामीण आणि शहरी हे निम्म निम्म झालं. म्हणजे निम्म निम्म म्हणजे 15 लाख मतदार आहेत तर बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर, भोर हे 5 तालुके वेगळीकडं आणि वेल्हा, मुळशी, हवेली, तुमचा जो हिंजवडी IT भाग आहे तो वेगळीकडं आणि खडकवासला. आता सगळ्यात महत्वाचं काय, गेल्या वर्षी सुद्धा 2019ला कांचन कुलांना 68,000ची लीड मिळालं होतं खडकवासल्यामध्ये. त्याच्यामुळं गेल्या वेळेसपासून सातत्यानं धरलं जातं की खडकवासल्यावरती सगळं अवलंबून राहील. त्यामुळे sunetra pawar आणि सुप्रिया सुळे या दोघांनी सगळ्यात जास्त वेळ कुठे दिला असेल तर तो खडकवासला भागात दिला. किंवा जे आपण 7.5 लाखाचं मतदान म्हणतोय, कारण त्यांच्या लक्षात आलं होतं ह्या भागामध्ये बाकीचे लढतील तर ह्या भागामध्ये आपल्याला स्वतः जावं लागेल. प्रत्येक सोसायटीमध्ये त्या गेलेले आहेत आणि खूप सभा झाल्या, खूप विचारमंथन झालं. याच्यामध्ये सगळ्यामध्ये लोकांनी एक विचार ठरवला होता की लोकांचा रिस्पॉन्स जास्त येत नव्हता. त्यामुळे याचा अर्थ असा की कोणती लाट नव्हती, लोकांनी स्थानिक मुद्द्यावरती मतदान केलं असं दिसतंय. आणि हे स्थानिक केलेलं मतदान आहे ना, तेच या सगळ्या याच्यात फारसं मोठा डिफरन्स राहणार नाही, दोघांनाही जिंकण्याचे चान्सेस आहेत. परंतु कुठेतरी हे असं दिसतंय की राज्यातल्या जे राजकारणाचे स्थानिक मुद्दे आहेत ते फार प्रभावी ठरतील.
तुमचं काय मत आहे? ग्रामीण भागात ज्या पद्धतीने सगळा प्रचार झाला, एकंदर आता आता सांगितलं अमोलरावांनी की 20 लोकांपैकी बोललं तर साधारण 17-18 लोक जे आहेत ते तुतारी म्हणतात. तुमचं काय मत?
खरं तर ही निवडणूक देशामध्ये गाजली. संपूर्ण देशाचं लक्ष बारामती लोकसभेकडे लागलं होतं, कारण पवार कुटुंबामध्ये पडलेली फूट, त्या फुटीमुळं सर्वसामान्य जनता ही फक्त कुणाच्या पाठीशी आहे हे 4 जूनला कळणार आहे. परंतु ग्रामीण भागाचा जर विचार केला, साधारणपणे बारामती तालुक्यातल्या माळेगाव सारख्या गावाचा, या गावामध्ये मलिदा गँग वर्सेस स्वाभिमानी जनता अशी लढत पाहायला आपल्याला मिळाली. कारण काही ठराविकच ठेकेदारांच्या बाबतीत अजित पवारांचा वरद हस्त राहिला आणि सर्वसामान्य जनतेला तिथं नाकारलं गेलं. आजपर्यंतचा इतिहास बारामतीचा पाहिला तर फक्त पहिलीच सभा असायची व प्रचाराची आणि शेवटची. मात्र यावेळेस खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार हे माळेगाव सारख्या ठिकाणी मतदानाच्या आदल्या दिवशी लोकांना मतदान करा म्हणून आव्हान करत होते. याचा अर्थ त्यांना समजलं होतं की माळेगाव सारख्या भागात देखील आपण जरा कुठंतरी कमी पडतोय. त्यामुळं ही निवडणूक मलिदा गँग वर्सेस सर्वसामान्य जनता आणि स्वाभिमानी मतदार नेमका कुणाच्या पाठीशी आहे हे 4 जूनला नक्की दिसणार आहे. त्यामुळं या निवडणुकीचा एक पत्रकार म्हणून अंदाज व्यक्त करणं तर अशक्य आहे, कारण जनता जनार्दन ठरवणार आहे की नेमकं आपण कुणाला निवडून देणार.
या लोकसभा मतदारसंघामध्ये जातीय समीकरणं कशी राहिली? कारण जातीय समीकरण म्हटलं तर एकीकडे मराठा समाज जो आहे तो असं बोललं जातं की मराठा समाजानं अजित पवारांच्या विरोधात मतदान केलं, दुसरीकडे मुस्लिम समाज आहे किंवा वंचित बहुजन आघाडीने देखील सुप्रिया सुळे यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे जातीय समीकरणं जी आहेत ती या मतदारसंघामध्ये फार महत्वाची आहे.
नाही, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत बोलायचं झालं तर जातीय समीकरणाची चर्चा फार झालेली नाही. वास्तविक पाहता म्हणजे बाकीच्या राज्यातील बऱ्याच लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जातीय समीकरणांचा मोठ्या प्रमाणावरती चर्चा झाली, परंतु हा एकमेव मतदारसंघ असेल की या ठिकाणी जातीय समीकरणाची चर्चा कुठे दिसलेली नाही. वास्तविक पाहता पण एक आहे की जे बहुजन समाज पक्षाने सोशल इंजिनिअरिंगचा हे करून दृष्टिकोन ठेवून त्यांनी त्या ठिकाणी धनगर कॅन्डिडेट, धनगर समाजातील ज्या कॅन्डिडेट आहेत प्रियदर्शनी कोकरे त्यांना उमेदवारी दिली. वास्तविक पाहता त्यांना या लोकसभा मतदारसंघामध्ये धनगर समाज मोठ्या प्रमाणावर आहे. तसं बघायला गेलं तर जर समजा जातीय समीकरणाचा जर तसा जर विचार केला तर त्यांना मोठ्या प्रमाणावरती मतदान म्हणजे पडेल अशी शक्यता म्हणजे म्हणायला काय हरकत नाही, परंतु तसं काय जाणवलं नाही. परंतु त्यांची चर्चा देखील त्या प्रियदर्शनी कोकरेंना देखील या ठिकाणी बऱ्यापैकी मतदान पडेल अशी चर्चा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे दौंडचे भागवत म्हणून आहेत उमेदवार, कुठल्या पक्षाचे ते, हा तर ते त्यांची देखील या ठिकाणी चर्चा आहे, तर ते सुद्धा बऱ्यापैकी मताधिक्य मिळवतील अशी चर्चा आहे. परंतु वास्तविक आता तसं बघायला गेलं तर या ठिकाणी जातीय समीकरणं या ठिकाणी दिसून आली नाहीत ह्या निवडणुकीमध्ये. या बारामती लोकसभा मतदारसंघाचं ते एक महत्वाचं वैशिष्ट्य आहे, एवढं मला सांगायचं.
तुम्ही काय सांगाल, मुस्लिम समाजाच्या संदर्भात जे मोदींनी वारंवार वक्तव्य केली त्याचा या मतदारसंघावर कितपत परिणाम होऊ शकतो?
बारामती लोकसभा मतदारसंघात मला माझ्या अंदाजे 3 लाख मुस्लिम मतदारचा हे आहे, मतदार आहेत. त्या ठिकाणी मी म्हणतो की 2.5 लाख मतदान झालं असेल, त्यापैकी फक्त 30,000 मतदान फक्त मला तर वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पडलं असेल, अजित पवार गटाला.
कुठल्या?
कारण मोदींच्या वक्तव्यामुळे म्हणजे अजित पवारांना विरोध नाहीये मुस्लिम समाजाचा, परंतु अजित पवारांनी जी घेतलेली भूमिका आहे त्याला ते विरोध आहे. त्यामुळं मुस्लिम समाजाने जास्तीत जास्त तुतारीला मतदान केलेलं आहे. त्यामुळे मला तर नाही वाटत की मुस्लिम समाजाने भाजपकडे किंवा महायुतीकडे बघून मतदान केलेलं आहे.
तुमचा काय अंदाज आहे, जातीय समीकरण कशा पद्धतीने बदलली बारामतीतली आणि तुम्हाला जाणवली का ती बदलताना?
मुख्य बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जातीय समीकरणाचा आतापर्यंत कधी असा हे जाणवलं नाही. मुख्य कारण असं होतं की पवार आणि त्यांच्या विरोधामध्ये जो काय उमेदवार असेल त्या दोघांमध्ये लढत होती. पण या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच असं झालं की पवारांच्या घरामध्येच दोघ जण उभे होते आणि त्यामुळे जातीय समीकरणाचा विषय जर घेतला तर मराठा आहे, त्यानंतर धनगर समाज आहे, त्यानंतर मुस्लिम अल्पसंख्याक OBC वगैरे आहेत. या सगळ्यांचा जर विचार केला तर साधारणपणे शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या बाजूने जरा जातीय समीकरणांचं अधिक महत्व जाणवतं ह्याच्यामध्ये निवडणुकीच्या मतदानात.
या निवडणुकीमध्ये अशी चर्चा आहे की आता हे जरी म्हणत असले जातीय चर्चा झाली नाही, जातीय समीकरणांची चर्चा झाली नाही, पण मराठा आरक्षणाला जो ज्या पद्धतीने विरोध झाला त्या पद्धतीनं बारामतीतला मराठा समाजाने अजित पवारांना मतदान केलं नाही अशी एक चर्चा आहे आणि ती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्यकर्ते देखील पदाधिकारी देखील बोलून दाखवत आहेत.
निवडणूक झाल्यानंतर हे जाणवतंय की अनेक ठिकाणी ज्यावेळेस चर्चा होत त्यावेळेस मराठा आरक्षणाचा काही प्रमाणात फटका महायुतीच्या उमेदवारांना बसलेला आहे. तसा तो बारामतीच्या मतदारसंघात बसला त्याचं प्रमाण फार कमी आहे, परंतु तो बसला असं दिसतंय एकंदरीत. आणखी एक महत्वाची गोष्ट आहे की वंचित बहुजन आघाडीनं जो पाठिंबा याच ठिकाणी दिला होता त्याचाही इम्पॅक्ट कुठेतरी सुप्रिया सुळे यांना फायदा होताना दिसतोय. आणि जसं नरेंद्रभाई म्हणले की तसं ते मुस्लिम समाजाचंही एक सिंपती शरद पवारांच्या बाजूने असताना दिसली होती.
तुम्ही
त्यामुळं ह्या सगळ्या सिंपतीचा जर विचार केला आणि एकूण सगळ्या
ह्या बाजूने
बाजूचा विचार केला तर कुठेतरी या मतदानाचा याच्यामध्ये फरक दिसतोय. त्याचं कारण दुसरं असं एक आहे असं की या सगळ्या प्रक्रियेमध्ये जातीचा फॅक्टर एरवी आतापर्यंत कधी जाणवला नाही, परंतु एक जसं बीडमध्ये थेट जातीचं हे समीकरण दिसतं तसं या ठिकाणी ते जाणवलं नाही. परंतु जातीची सहानुभूती म्हणजे जी इतर बहुजन समाजाच्या बाकीच्या सगळ्या म्हणजे मराठा फॅक्टर असेल, मुस्लिम फॅक्टर असेल आणि वंचित बहुजन आघाडीचा समर्थक असेल चळवळीतला, तो थोडासा कुठेतरी महाविकास आघाडीच्या बाजूने कललेला दिसतो.
तुम्ही आता मलिदा गँगचा उल्लेख केलात, काय जाणवतंय तुम्हाला बारामती लोकसभा मतदारसंघात असं का जाणवतंय की मलिदा गँग विरुद्ध सर्वसामान्य जनता अशी लढत झाली असेल?
कसं आहे की अजितदादांवरती आणि साहेबांवरती प्रेम करणारी खूप जनता आहे, परंतु स्वतःच्या फायद्यासाठी अजित पवारांनी काय काय ठेकेदार निर्माण केलेले आहेत की जे ठेकेदार दादांच्या पुढे पुढे करतात, सर्वसामान्याच्या जनतेच्या समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचू देत नाहीत. तो राग जनतेचा या मलिदा गँगवरती आहे आणि त्या रागाच्याच पोटी ही सर्वसामान्य जनता यदा कदाचित असं मला वाटतं की तुतारीला मतदान करू शकते. कारण तुम्ही पाहिलं प्रचार फेरीमध्ये मलिदा गँग शिवाय त्यांच्यासोबत इतर सर्वसामान्य जनता, इतर जातीगोतीचा, नातेगोतीचा कोणीही प्रचारक नव्हता. खरं तर सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातात घेतल्यामुळे मलिदा गँगला फार मोठा हादरा बसलेला आहे आणि मतरूपानेच अजितदादांना ते दाखवू शकताय की तुम्ही ज्या मलिदा गँगच्या जीवावरती उड्या मारत होता त्या मलिदा गँगच्या मुळेच आम्ही तुमच्या विरोधात मतदान केले, ते आपल्याला 4 तारखेला दिसून येईल.
खूप खूप धन्यवाद. आता एक सगळ्या पत्रकारांमध्ये एक रॅपिड फायर राऊंड होईल. फक्त सांगायचंय 4 तारखेला विजय कोण होईल, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
नाही वसंतजी, वास्तविक पाहता ही लोकशाही आहे, त्यामुळं मतदार 15 लाख मतदार ठरवणार आहेत.
रॅपिड फायर झालाय आणि त्यामध्ये फक्त सांगायचंय सुप्रिया सुळे काय.
नाही, पण 4 तारखेला म्हणजे मी न्यूट्रल आहे, कारण ही निवडणूक आहे ते शेवटच्या निकालापर्यंत सांगता येणार नाही कोण विजयी होणार, ते 4 तारखेला समजेल.
तुमचं मत काय?
सगळ्या अंदाज घेतला, आज जे पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच पदाधिकारी आज निवडणुकीच्या ऐन 2 दिवसापूर्वी सांगत आहेत की आमच्या बूथवर जास्तीत जास्त तुतारीलाच मतदान झालं. यावरून तर माझा अंदाज आहे की तुतारी हे एक मताने निवडून येईल.
तुमचं काय मत आहे?
जनताच ठरवणार आहे, त्यामुळं कोण निवडून येईल हे 4 जूनलाच ठरेल.
तुमचं काय मत आहे? आता न्यूट्रल नकोय, आता तुम्ही कन्क्लुजन काढून सांगा की इतके दिवस तुम्ही निवडणूक कव्हर केलेली आहे, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
बारामती लोकसभा मतदारसंघाचा राजकीय वारसदार पवारांचा कोण असेल हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा ह्या निकालातनं आता स्पष्ट होणार आहे 4 तारखेला. पण प्राथमिक जर आपण निवडणुकीनंतरचा जर अभ्यास बघितला तर तुतारीचं बऱ्यापैकी इथं हे दिसतंय आणि तुतारीला थोडंफार मताने का होईना ते विजय होतील असं एकंदरीत चित्र जाणवतं.
तुमचं काय मत आहे? कारण गेल्या 45 दिवसांपासून तुम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहात, निवडणुकांच्या बातम्या कव्हर करतायत. काय कन्क्लुजन निघतंय, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
खूप मार्जिन खूप कमी असेल, परंतु एक पारडं झुकलेलं आपण म्हणतो त्यावेळेस ते जर थोडेसे चान्सेस जास्त सुप्रिया सुळेंना वाटतात.